नमस्कार शेतकरी मित्रांनो, अं, बऱ्याच शेतकऱ्यांचे कमेंट आपण ऐकतो की अं, खोडकिड्याला काय केलं पाहिजे आणि एक अं, परत अशी कमेंट आहे की एस एस एन व्हरायटीसाठी खूप मोठ्या प्रमाणात खोडकिडा दिसतो, म्हणजे एस एस एन व्हरायटीला खोडकिड्याचा जास्त प्रादुर्भाव होतो. पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा का हार्वेस्टिंग झालेल्या प्लॉटांमध्ये हार्वेस्टिंगच्या अगोदर कलर येण्यासाठी, शुगर उतरण्यासाठी ताण दिला जातो. बऱ्याच शेतकऱ्यांचा असा अजून अं, प्रयोग आहे आणि हार्वेस्टिंग झाल्यानंतर अं, त्या प्लॉट का अजिबातच लक्ष दिलं जात नाही, पाणी नियोजन केलं जात नाही. अं, शक्यतो एस एस एनच्या व्हरायटीमध्ये अं, अजिबात ताण सहन करत नाही ती व्हरायटी आणि ज्या प्लॉटमध्ये जास्त ताण दिला जातो, हार्वेस्टिंग झाल्यानंतर पाणीच बंद केलं जातं, अशा वेळेस हार्वेस्टिंग झालेल्या प्लॉटमध्ये खोडकिड्याचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात दिसतो आणि तिथं अं, खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होते. मग अशा वेळेस आपण अं, उपाययोजना करायला सुरुवात करतो. त्यापेक्षा अगोदरच आपण पाणी नियोजन करून त्या अं, प्लॉटांना ताण जाणार नाही याची काळजी घ्यावी, हा अं, अनुभव मी अनुभवला आणि त्यातून शेतकऱ्यांना माहिती देण्याचा प्रयत्न केला. धन्यवाद.